तर आज मी तुम्हाला वांग्याचं भरीत करून दाखवणार आहे. तर चला आपण पहिल्यांदा हे वांगं आता गॅसवरती व्यवस्थित चारी बाजूने भाजून घेऊया. हे बघा, असं पूर्ण असं गोल फिरून भाजायचं. स्लो गॅस ठेवूनच भाजायचं, नाहीतर ते बाहेरून करपेल, आतून कच्चं राहील. इथे आता मी कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. तर हे बघा, आपलं आता वांगं आता खरपूस भाजलेलं आहे. असं व्यवस्थित भाजून घ्यायचं. आणि आता ही सुरी आहे ना, ती अशी हे करून बघायची, हे सहज आतमध्ये जाते सुरी, म्हणजे आपलं हे वांगं आता व्यवस्थित भाजलेलं आहे. हा मोठा कांदा घेतला आहे, एक कांदा व्यवस्थित बारीक चिरून घ्यायचा. या 5-6 मिरच्या त्या पण बारीक चिरून घ्यायच्या. आता आपण गॅस बंद करूया आणि थंड झाल्याच्यानंतर हे वांगं सोलून घ्यायचं. थोडंसं खोबरं आता किसून घेतलं आहे. तव्यामध्ये तेल घातलं आहे, थोडंसं तेल तापलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये मिरच्या घालूया. मिरच्या व्यवस्थित भाजून घ्यायच्या. मिरच्या आता व्यवस्थित भाजलेल्या आहे. त्याच्यामध्ये आता आपण हा कांदा, चिरलेला कांदा घालूया. कांदा पण आता व्यवस्थित परतून घेऊया. आपण आता त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालूया. चवीनुसार मीठ घालायचं.
आता आपला कांदा हा लालसर होत आला आहे. आपण आता त्याच्यामध्ये आता वांगं घालूया. आता वांगं व्यवस्थित परतून घेऊया. आता आपण त्याच्यामध्ये हे खोबरं किसलं आहे ते घालूया. आणि परत एकदा व्यवस्थित परतून घेऊया. थोडीशी आपण त्याच्यावरती कोथिंबीर घालूया. आणि व्यवस्थित परतून घेऊया. आपलं हे आता वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. खूप छान लागतं. तुम्ही पण असं करून बघा. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक करा. तर आता वाजले सकाळचे 11:15. तर हे आता भरीत तयार आहे. चपात्या, भाकऱ्या, हे पोहे आणि ही मुळ्याची भाजी. थांबा.
तर हे सकाळचं जेवण तयार आहे. तर आपलं आता जेवण हे दुपारचं जेवण तयार आहे. भरीत, चपाती, तांदळाच्या भाकऱ्या, पोहे, सकाळचे पोहे आणि मुळ्याची भाजी. तुम्हाला हे दुपारचं जेवण कसं वाटलं ते नक्कीच सांगा. आवडलं तर लाईक करा. Thank you.